साठी आपलं छत्रपती प्रतिष्ठान कायम वेगवेगळ्या अशा उपक्रम राबवत असतं. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मधला 2 वर्ष करोनाचा काळ गेला आणि आपला गॅप पडला होता. नाहीतर आपली पद्धत अशी होती की दरवर्षी पहिलीच्या मुलांना द्यायचं, ते चौथीपर्यंत ते स्कूल किट वापरतील. परंतु मध्ये गॅप पडल्यामुळं आपण आज एकाच वेळेस तळेगाव गटातील सर्व शाळांमध्ये आज वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. साहेब, तळेगाव म्हणजे आमच्या तळेगाव गटाचं महत्त्वाचं गाव, म्हणजे तळेगाव गटाचं नाक, संगमनेर तालुक्यातलं दुसरं सगळ्यात मोठं गाव. आणि अतिशय जर तळेगावचा पसारा पाहिला तर इकडं तिगाव म्हणजे धनगरवाड्यापासून सुरुवात होते तर तिकडं भागवतवाडीपर्यंत, म्हणजे जवळजवळ 8-9 किलोमीटर, 12 किलोमीटर परिसरात विखरलेलं हे तळेगाव आहे. इथून मागे काय चालत होतं, काय होतं माहीत, मी त्याबाबत नाही बोलत, परंतु गेल्या मागच्या 5 वर्षामध्ये आपण तळेगावचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न करत असताना त्याच्यात खरी साथ जी भेटली ती सरपंच बाबासाहेब कांदळकर यांची त्यावेळेस साथ भेटली त्यावेळेस, कारण आमचाही कार्यकाळ आता 2 वर्ष झाले संपलेला आहे, त्याच्यामुळे आता तर सध्या प्रशासक आहे. परंतु त्या 5 वर्षात मी आणि बाबासाहेब कांदळकर आणि गावातील सर्वच सहकारी सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन एक या तळेगावचा चेहरा मोहरा बदलवण्याचा प्रयत्न केला. आता सचिन भाऊंनी सांगितलं, मुख्याध्यापक सरांनी सांगितलं या शाळा खोल्यांबाबत, पण सर अख्ख्या गटात एक वर्षामध्ये फक्त 2 खोल्या मिळायच्या आणि त्या 2 खोल्या कुठं द्यायच्या वर्षातल्या? पहिले 2-3 वर्षे ते पाण्यातच गेलं का काही चाललंय काय झेडपीमध्ये. परंतु शेवटच्या 2 वर्षामध्ये आपण तळेगाव गटातील साहेबांच्या माध्यमातून सगळ्या झेडपीच्या शाळांमध्ये खोल्या आणल्या. आपल्याही 5 खोल्या मंजूर झाल्या होत्या, एक खोली आपली पळून गेली. साहेब, एकाच वेळेस 5 खोल्या मंजूर केलेल्या आहेत. त्या चिंचोली उरवला असंच केलं होतं, एकाच वेळेस 4 खोल्या प्रत्येक गावामध्ये, की जिथं तिकडे पोखरी हवेली असेल, वडगाव पान असेल, कोकणगाव असेल, कारण मुलं घडली तर देश घडतो आणि मुलांना शिक्षणाची सुविधा खूप चांगली असली पाहिजे, ही प्रामाणिक भावना साहेबांची असेल, आमची आहे.